संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहतात संघर्ष FAST न्यूज. योगेश भगवान तारमळे यांची शेरे ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत शेरे उपसरपंचपदी योगेश भगवान तारमळे यांची बिनविरोध निवड झाली असून एक सरपंच व 9 सदस्य अशी ही ग्रामपंचायत आहे. योगेश तारमळे हा मेकॅनिकल डिग्री इंजिनियर असून उच्च शिक्षण घेतलेला तरुण आहे. याचा फायदा ग्रामपंचायतला होणार असल्याचे बोलले जात आहे. तारमळे हे जिजाऊ प्रमुख निलेशजी सांबरे तसेच नगरसेवक हरीशदादा पष्टे यांच्या मार्गदर्शनाखाली शेरे विभाग सदस्य जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या माध्यमातून अनेक कामे त्यांनी केली आहेत. गोरगरीब जनतेचे काम करून देणे असे व्रत त्यांनी साकारले आहे. त्यांनी कातकरीवाडी शेरे येथे पिण्याच्या पाण्याची सोय करून दिली आहे. तसेच मोफत नेत्रदान शिबिर आयोजित केलेल्या कार्यक्रमात अनेकांचे ऑपरेशन करून त्यांना दृष्टी देण्याचे काम त्यांच्या माध्यमातून झाले आहे. मोतीबिंदूमुळेच बऱ्याच लोकांना दिसेनासे झाले होते. त्यांची झडपोली येथील हॉस्पिटलमध्ये फुकट कुठलीही आर्थिक मदत न घेता शस्त्रक्रिया करून दिल्या आहेत. शहापूर तालुक्यात सर्वांच्या परिचयाचा असलेला योगेश तारमळे तरुणांच्या गळ्यातील ताईत बनला आहे. त्यांच्याशी बोलताना असे समजले की मोठ्यांचा आशीर्वाद अखंड त्यांना प्रोत्साहन देत असतो. योगेश तारमळे यांची शेरे ग्रामपंचायत व उपसरपंचपदी निवड झाल्यामुळे ती निवड तो नक्कीच सार्थक केल्याशिवाय राहणार नाही असा गावकऱ्यांना विश्वास वाटतो. गावातील पाणी प्रश्न असो की रस्ते, लाईट व येणाऱ्या नागरिकांच्या समस्या तो नक्कीच सोडवेल असा ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांना विश्वास वाटतो. सदस्य असताना सुद्धा त्यांनी अनेक चांगली कामे केली आहेत, मंजूर करून आणली आहेत व ती करूनही घेतली आहेत. याच अनुषंगाने सर्व सदस्यांनी त्याला बिनविरोध उपसरपंचपदी निवड केली आहे. ही निवड तो सार्थ करून दाखवेल अशी अपेक्षा शेरे गावातील व पंचक्रोशीतील नागरिक करत आहेत. योगेश तारमळे यांची शेरे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्यामुळे संपूर्ण तालुक्यातून विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. जिजाऊ संघटनेचा पाठिंबा व मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांचे ते निकटवर्तीय असून शेतकरी नेते बबनदादा हरणे यांचे ते खंदे समर्थक आहेत. Bureau report, Sangharsh fast news. अशाच ताज्या घडामोडींसाठी व नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा संघर्ष FAST न्यूज.